अध्याय 21. श्री स्वामी चरित्र सारामृत एकविंशोध्याय. श्री गणेशाय नमः. निर्मिली सुंदर देवमंदिरे, चौक बैठका नाना प्रकारे, कळस ठेवल्यावरी सारे पूर्ण झाली म्हणती त्या. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत, करोनी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळसाध्याय 21वा, कृपा करोनी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजनांकारणे. संपवावा अवतार आता, ऐसे मना माझी येता, जड देह त्यागोनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण, संवत्सर बहुधान्य, मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला 3 प्रहर, चतुर्थ प्रहराचा अवसर, चित्त करुनी एकाग्र, निमग्न झाले निजरूपी. षटचक्रा ते भेदोन, ब्रह्मरंध्रा छेदोन, आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधुनी ते धवा. जवळ होते सेवेकरी, त्यांच्या दुःख झाले अंतरी, शोक करिता नानापरी, तो वर्णिला न जाई. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करुण आक्रंदन, तो वृतांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या लीला जना सन्मार्ग दाविला, उद्धरिले जडमुढाला, तो महिमा कोण वर्णी. कोकणांत समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी, पालशेत ग्रामामाझारी जन्म माझा झालासे. श्रेष्ठ चित्त पावन जातीत उपनाम असे थोरात, बरवंत पार्वतीसूत नाम माझे विष्णू असे. तेथेची बालपण गेले, आता कोपरलीस येणे केले, उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकर शेठ, त्यांसी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामी चरणी भक्ती भावार्थे पूजन करीती, धिमसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितिले, मी स्वामी गुणानुवाद गाईले, हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. शब्द सोपे व्यवहारिक, भाषा प्रत्येक अध्याय लहानसा, आबालवृद्धा समझे असा लघुग्रंथ रचिला हा. प्रथमाध्यायी मंगलाचरण, कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन, आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातुनी निघाले, स्वामी रूपे प्रगटले, भूवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभार्यांसी, पाचव्यांत ते कथा. यशवंतराव सरदार, त्यासी दाविला चमत्कार, तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी, त्यांची स्वामी चरणांवरी भक्ती जडली कोण्या प्रकारी, ते सातव्यांत सांगितिले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्थ, त्यासी केले दुःखमुक्त, आठव्यात ते कथा.
खर्चोनिया द्रव्य बहुत, त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. 11वा आणि 12वा तैसाची अध्याय 13वा, बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन, तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसाप्पा तेली सद्भक्त, तो कैसा झाला स्वामी भक्त, त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ, कैसे झाले स्वामी भक्त, 16-17 यांत निष्ठित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू, त्यासी लागला भजन छंदू, जे दादाबुवा प्रसिद्धू, 18व्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले 19व्यांत सारांशरूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन, त्यासी आले भाग्यपूर्ण, तेची केले वर्णन 20व्यांत निर्धारे. स्वामी समाधीस्थ झाले 21व्यांत वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले, पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्रमास, गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिधला हा वर, जो भावे वाचिल हे चरित्र, त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होई. त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरुण अंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय असो, वृथाभिमान तो नसो, सर्व विद्यासागर गवसो भक्तश्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला, जिही प्रसिद्धीस आणिला, त्यांसी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. मी केवळ मतिमंद, परिभावे घेतला छंद, कृपाळू तू सच्चिदानंद, पूर्ण केला दयाळुवा. दोन्ही कर जोडुनी आता हेची विनवणी, ग्रंथ संरक्षकां लागोनी सुखी ठेवी दयाळा. आता ज्ञानी वाचक असती, त्यांस करू एक विनंती, मी केवळ हीनमती कवित्व करू नेणेची. परी माझी ही आर्त उत्तरे, वाचावी ऐकावी आदरे, उबग न मानावा चतुरे, स्वामी चरित्र म्हणोनी. जय जयाजी परमानंदा, वैकुंठवासी श्री गोविंदा, भक्त तारका आनंद कंदा, अनामातीता अभेदा. अरिमर्दना सर्वेशा, विश्वंभरा अविनाशा, पुराण पुरुषा अनंतवेशा, भवपाशा सोडवी. जय जयाजी कमलासना, कमलावरा कमलनयना, विधिताता कमलवदना, हृदय कमली वसावे. मत्स्य कूर्म वराह जाण, नृसिंह आणि वामन, परशुराम दशरथनंदन, कृष्ण बौद्ध कलंकितू. स्वामी चरित्र सुंदर उद्यान, त्यातील कुसुमे वेचून, सुंदर माळ करून आला घेऊनी विष्णू कवी. आपुल्या कंठी तात्काळ घालूनी चरणी ठेविला भाल, सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत, सदा परिसोत भाविक भक्त एकविंशोध्याय गोडहा. ओम श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवती. जय जय श्री स्वामी समर्थ.